Manoj Jarange Patil यांच्या यांच्या मागणीप्रमाणे लवकरच सगेसोयरेबाबत अधिसूचना निघणार आहे. मराठा आरक्षण उपसमिती प्रमुख Chandrakant Patil यांनी याबाबतची माहिती दिली. तर ओबीसी आरक्षणाला यामुळे धक्का लागणार नसल्याचा दावाही पाटलांनी केला. दोन हजार सतरा सालीच मुख्यमंत्री असताना Devendra Fadnavis आंनी रक्तसंबंधांमध्ये व्हेरिफिकेशनची गरज नसल्याचा कायदा केला असल्याचंही चंद्रकांत पाटलांनी यावेळी सांगितलं. दोन्ही समाजांना एकत्र बसून कोणत्याही समाजाचं नुकसान होणार नाही यासाठीच सोमवारची बैठक असल्याचं चंद्रकांत पाटलांनी स्पष्ट केलं. त्यामुळे सगेसोयरे अधिसूचना लवकरच जारी केली जाईल असं Chandrakant Patil यांनी म्हटलंय. सगेसोयरेची अधिसूचना निघणार असल्याची त्यांनी माहिती दिली आहे. दोन हजार सतरा सालीच मुख्यमंत्री असताना Devendra Fadnavis आंनी याबाबतचा कायदा केला होता. त्यामुळे दोन्ही समाजांना एकत्र बसून कोणत्याही समाजाचं नुकसान होणार नाही यासाठी सोमवारची बैठक असल्याचं चंद्रकांत पाटलांनी स्पष्ट केलं.
आता आधीच मान्य केलं त्यांना कुणबी समाज, आपल्या OBC समाजाने. आता ही अधिसूचना पण स्वीकारली पाहिजे, कारण काही नवीन होत नाही. नोंद ज्याची सापडेल त्याला कुणबी सर्टिफिकेट मिळेल, कुणबी सर्टिफिकेट मिळेल त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना रक्तसंबंधामध्ये कायदा आहेच, सर्टिफिकेट मिळेल. त्यामुळे हा दोन्ही समाजाला एकत्र बसून अरे बाबा कोणाचंही काही नुकसान होत नाही असं समजावून सांगण्याचा विषय आहे. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या सगळ्यांशी संवाद ठेवून आहेत. सोमवारी संध्याकाळी सर्वपक्षीय बैठक mumbai त बोलावली आहे.
Zee चोवीस तास.